माध्यमातून त्यांनी या कांगावा चित्रपटात केलेल्या कामाबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया.
पहिलं गाणं मी संतोष जय संतोषी माता चित्रपट लागला होता, त्याच्याहून मी हे गाणं तयार केलं. हे गजमुखा गणनायका या तुझ जवळी आहे रे आशा, ह्या विद्येची साथ दे रे दे रे जगदीशा, जय जय गणनायका गौरी गणेशा. ह्या गण
तुळजापूर तालुक्यातील बसवंतवाडी येथील शीघ्रकवी गीतकार प्रदिप पाटील यांचा अणदूर येथे सत्कार करण्यात आला. प्रदिप पाटील यांचा विविध मराठी चित्रपटात त्यांच्या गीतांचा समावेश झाला आहे. प्रदिप पाटील हे ग्रामीण कवी म्हणून सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. आजपर्यंत त्यांनी चार हजार गाणी, कविता लिहून शेतकऱ्यांच्या व्यथा, सामाजिक समस्या, युगलगीते, प्रेमगीते, पारंपरिक लोककलेवर आधारित गीते त्यांनी लिहिली आहेत. गाणी रानावनाची या त्यांच्या कविता संग्रहाला चांगलीच प्रसिद्धी मिळाली. महाराष्ट्रातील विविध साहित्य संमेलनात पाटील यांच्या कवितांना साहित्यिकांकडून दाद मिळाली आहे. महाराष्ट्राचे लाडके दिवंगत लोकशाहीर विठ्ठल उमप यांनी माझी म्हैस चंद्री दूध बादलीभर देती आहे प्रदिप पाटील यांचे गीत गायलं आहे. सांगणा माझ्या देवीला सुखी आहे माझ्या गावाला हे गीत महाराष्ट्रभर गाजले. नुकतेच डॉक्टर पंडित गायकवाड यांनी निर्माण केलेल्या कांगावा या मराठी चित्रपटात त्यांची दोन गाणी गाजत आहेत. त्यामुळे अणदूर येथील संत तुकाराम सामाजिक संस्था, महात्मा गांधी तंटामुक्त समिती व सायंकाळ मंडळाच्या वतीने गीतकार प्रदिप पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे सचिव तथा माजी सरपंच प्रबोध कांबळे, संत तुकाराम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष पत्रकार तथा बालकल्याण समितीचे सदस्य दयानंद काळुंके, सेवानिवृत्त बँक शाखा अधिकारी भानुदास सुरवसे, पोलीस पाटील जावेद शेख, जवाहर महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर प्रसन्न कंदले, ज्येष्ठ पत्रकार सचिन तोगी, ग्रामपंचायतच्या सदस्या अनुसया कांबळे, युवा कार्यकर्ते प्रणित कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदिप पाटील यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रबोध कांबळे यांनी केले, तर डॉक्टर प्रसन्न कंदले यांनी देखील सूत्रसंचालन करून जावेद शेख यांनी आभार मानले. धाराशिव न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, धाराशिव. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी धाराशिव न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आज आपण या ठिकाणी बसवंतवाडी गावचे शीघ्रकवी आणि नुकतंच ज्यांचा चित्रपटामध्ये काही गीतं प्रदर्शित झाली त्या कांगावा चित्रपटातील प्रमुख गीतांचे काही ज्यांनी शब्दाची जोडणी केली असं थोर व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे, ते प्रदिप आबा पाटील हे मूळचे बसवंतवाडी गावचे आहेत. त्यांच्या माध्यमातून त्यांनी या कांगावा चित्रपटात केलेल्या कामाबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या बालपणापासून हे सगळे गीतं वगैरे लिहिण्याचा तुमचा छंद आहे का?
एकोणीसशे त्र्याऐंशीपासून एकोणीसशे त्र्याऐंशीपासून मी हा छंद जोपासलेला आहे की बोलायचं मोठं, बोलायचं खोटं आणि व्हायचं मोठं, ही जी संकल्पना एक शिक्षकानं प्राथमिक शाळेत काढली होती आणि एक छोटीशी नाटिका स्थापन केली होती, तेव्हापासून मला एक या गाण्याचा छंद लागला. आणि पहिलं गाणं मी संतोष जय संतोषी माता चित्रपट लागला होता, त्याच्याहून मी हे गाणं तयार केलं. हे गजमुखा गणनायकाय तुझ जवळी आहे रे आशा, ह्या विद्येची साथ दे रे दे रे जगदीशा, जय जय गणनायका गौरी गणेशा. ह्या गणेश नांदीपासून माझ्या कलेला सुरुवात झालेली आहे.
आपल्या या कलेबद्दल बरेच या तुळजापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या बऱ्याच लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलात, परंतु या कांगावा चित्रपटाच्या माध्यमातून तुम्ही जवळपास लाखो लोकांपर्यंत पोहोचलात. या कांगावा चित्रपटाबद्दल तुम्ही केलेल्या भूमिकेबद्दल तुमचं मत काय?
मी या भूमिकेमध्ये भूमिका मी फक्त एका गाण्यामध्ये म्हणजे मीच लिहिलेल्या मीच रचलेल्या गाण्यामध्ये डान्स मारलेला आहे. फक्त एवढंच चान्स पंडित गायकवाडनी म्हणजे पाटील डान्स मारा, तुम्हाला मला लोकांना दाखवायचा आहे, या दृष्टिकोनातून गायकवाड सरांनी मला सांगितलं. आणि तसंच की दुसरं गाणं हे टायटल सॉन्ग आहे, पोरगी दन्नाटा हेव भन्नाटा असे त्याचे बोल आहेत आणि दुस ते स संकल्प गोळ्यांनी ते गाणं गायलेलं आहे. मला आमदार झाल्यासारखं वाटतं ह्या गायकानं ते गाणं गायलेलं आहे. तसं
तुम्ही तुम्ही म्हणजे लोकगीत, भारूड वगैरे असं.
लोकगीतं गायलेत, मी स्वतः भारूड तयार केलेत, पाळणे तयार केलेत, सामाजिक गाणी तयार केलेत, शेतकरी गीतं तयार केलेत आणि म्हणजे चित हे तुमचे प्रचारगीतं तयार केलेत, सामाजिक चळवळीतली गाणी तयार केलेत. आणि मला म्हणजे कोणत्याच ह्याचं वावडं नाही, म्हणजे आंबेडकर चळवळीचे गाणी, चळवळीचे प्रत्येक चळवळीचे गीतं मी लिहिले लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठीक आहे, खूप धन्यवाद. आत्ताच या ठिकाणी होते आपले प्रदीप आबा पाटील यांचा आपण शेवटचा एक प्रश्न विचारूया. आपल्या पुढील वाटचालीबद्दल आपण कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये काम करणार आहेत, अजून काय आहे तुमचं संकल्प काय पुढचा?
माझं फक्त गाण्याचं यम आहे, नेहमीच गाण्याचं यम आहे आणि गाणी लिहिणाराच माणूस आहे मी. पहिल्यापासून गाणे लिहिलेले आहेत आणि इथले अंदुरगावचे पत्रकार दयानंद काळुके यांनी सुद्धा माझ्यावर काही लेख लिहिलेत, म काही पुस्तकामध्ये साम ह्याच्यामध्ये मासिकामध्ये माझे गाणे, कविता सादर केलेले आहेत. मला एखादं व्यासपीठ द्यायचं असलं की दयानंद आवर्जून बसवंतवाडीला येतात आणि एखादा आबा ह्याच्यावर गाणं करत आणि ही या पुस्तकात देणार आहे, अशा पद्धतीचं व्यासपीठ मला अंदूरकरांनी दिलेलं आहे. त्याच्याचबरोबर हॅलो फाउंडेशनच्या माध्यमातून तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, प्रबोधसारखे सामाजिक कार्यकर्ते, जावेद पाटलासारखे सामाजिक कार्यकर्ते ही नेहमीच माझ्या सहवासात असल्यामुळं ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला पण वाण नाही गुण लागते, पण माझं चांगलं गुण या तुमच्या माध्यमातून घडत आहे. या दृष्टिकोनातून माझं पुढील वाटचाल होणार आहे. आणि तुम्हाला सोडून, सौंगड्याला सोडून श्रीकृष्ण कधी धावला नाही, तसं तुम्हाला सोडून मी कधी मोठाही झालो तर मी भूमीवरच चालणार आहे. आणि मला एका नाशिकच्या एका म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यानं सांगितलेलं आहे, किती बी मोठं झालो तर भूमीवरच चाला, एवढं मो असलं मो मोठं होस्तो तुम्ही मोठं झालो तर भूमीवरच चाला असं म्हणून सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मी भूमीवरच चालणार आहे.
तर हे होते आपल्यासमोर बसवंतवाडीचे प्रदीप आबा पाटील, शीघ्रकवी. अ, आताच्या या अ, त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी आपण धाराशिव न्यूजच्या वतीनं शुभेच्छा देऊया आणि कॅमेरामन सचिन तोगीसह प्रसन्न कंदले.